जे नाट्यगृह अंबरनाथ पश्चिमला जे चालू आहे, आता पूर्ण होण्याच्या टप्प्यात आहे, त्याची मागणी मायाप्पा कुमार कांबळे हे शेतकरी त्या जागेवर शेती करत होते 1937पासून, आणि त्यासाठी मी वारंवार त्यांचा पाठपुरावा केलेला आहे की त्यांच्या नाव देण्यात यावं मायाप्पा कुमार कांबळे, आणि त्यांच्या जाग्यावर जे नाट्यगृह बांधलेलं आहे त्या संदर्भामध्ये त्यांच्यावरती नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मी 2023ला 22ला हे लेखी तक्रार दिलेली आहे नाट्यगृहासंदर्भामध्ये नाव देण्यासंदर्भात. तसेच नुकसान भरपाई आणि जी पाण्याची टाकी बांधलेली आहेत त्याची बी नुकसान भरपाई देण्यात यावी, याचा पाठपुरावा मी सतत केलेला आहे. आणि ते नार्वेकर साहेब त्या टायमाचे तत्कालीन जिल्हाधिकारी होते, त्यांनीसुद्धा रसा साहेबाला सांगितलेलं होतं की यांच्या नुकसान भरपाईंचे नाव संदर्भात चर्चा झालेली होती आणि त्यांनी ती मान्य केलेली होती. आणि त्यांनी मला सांगितलं होतं की नाट्यगृह पूर्ण झाल्यानंतर त्यांना नुकसान भरपाई देण्यात येईल, तसेच त्यांचे नावसुद्धा मायाप्पा कुमार कांबळे हे देण्यात येईल, कारण ते तिथे त्यांची शेती स्वतःची होती. आणि त्याशिवाय त्यांनी 1960-61मध्ये ते कम्युनिस्ट पक्षाचे म्हणजे अंबरनाथचे प्रमुख होते, त्याशिवाय ते समाजकार्य होते आणि त्या पक्षाचे प्रमुख होते आणि ते ग्रामपंचायतचे सदस्य होते. हे सर्व असताना आणि ते स्वतः शेतकरी इथं म्हणजे त्यांची स्वतःची शेती होती असताना सुद्धा आहे, त्यामुळे त्यांचे नाव देण्यात यावं अशी माझी पूर्ण मागणी आहे पक्षामार्फत व कांबळे कुटुंबामार्फत. आमच्या मागण्या मान्य झाल्या तर आंदोलन किंवा उपोषण करण्यात येईल. आणि कारण की ही रास्त आहे, कारण ते शेतकरी असल्यामुळं त्यांच्या जागेमध्ये ते नाट्यगृह बांधलं, त्यामुळे त्यांना त्यांचे नाव देण्यात यावं. आम्हाला पाठिंबा देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंग गायसमुद्रे हे सुद्धा इथं आम्हाला पाठिंबा देण्यासाठी इथं आलेले आहेत.